City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शेतकरी आत्महत्या कधी थांबणार? आर्थिक विवंचनेत शेतकऱ्याची विषारी औषध प्राशन करून आत्महत्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपराजधानीत शेतकऱ्यांनी केली आत्महत्या. राज्यमंत्री यांच्या विधानसभेतील मोठी घटना. केरडी गावातील शेतकरी कृष्णा वानखेडे यांनी शेतीतून उत्पन्न बरोबर होत नसल्याने आईवडिलांच्या नावावर बँकेतून दोन लाख पस्तीस हजार रुपये कर्ज घेतले होते. ते दुसऱ्याकडून उधार घेऊन बँकेत भरले. दीड लाख वडिलांच्या नावाने बँकेतून पुन्हा घेऊन उधार घेतलेले परत केले. लोकांचे कर्ज फेडायचे की शेती करण्याकरिता बी बियाणे खते कसे घ्यायचे या आर्थिक विवंचनेत मागील एका महिन्यापासून तणाव व चिडचिड झाल्याने कौटुंबिक वातावरणात कलह झाल्याने कृष्णाने पत्नी व दोन लहान मुलांना सासूरवाडीला सोडून दिले. शेतात पिकणाऱ्या पिकास हमीभाव मिळत नसल्याने कर्जबाजारीपणाला कंटाळून कृष्णा वानखडे या शेतकऱ्याने राहत्या घरी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. केरडी गावातील शेतकरी तुमसर तुकाराम नामदेव वानखेडे वय पासष्ट वर्ष यांना पत्नी लक्ष्मीबाई तुकाराम वानखेडे वय साठ वर्ष, कृष्णा तुकाराम वानखेडे वय बेचाळीस वर्ष, सुनील तुकाराम वानखेडे वय एकोणचाळीस वर्ष व सचिन तुकाराम वानखेडे वय पस्तीस वर्ष असे तीन मुले, सुना व नातवंड असे कुटुंब एकाच घरात राहत असून त्यांच्याकडे पाच एकर शेती असून तुकाराम वानखेडे आणि मोठा मुलगा कृष्णा हे शेती करून कुटुंबाचं पालनपोषण करीत होते. त्याचे दोन भाऊ खाजगी कामे करीत तेही हातभार लावत आहेत. परंतु यावर्षी शेतात धान व गहू कमी प्रमाणात उत्पन्न होऊन हमीभाव सुद्धा न मिळाल्याने शेती तोट्यात राहिल्याने वडील तुकाराम यांच्या नावावर स्टेट बँक कन्हान येथून दीड लाख कर्ज घेतले. तसेच आई लक्ष्मीबाईच्या नावावर युनियन बँक कांद्री येथून पंच्याऐंशी हजार रुपयाचे घेतलेले कर्ज व इतर लोकांकडून उसनवारी करून बँकेचे कर्ज भरले असून वडिलांच्या नावावर परत दीड लाख रुपये कर्ज घेऊन काही लोकांचे परत केले. आईच्या नावावर कर्ज परत घेऊन इतर लोकांचे कर्ज दिले. शनिवार दिनांक एकवीस जून रोजी दुपारी दोन वाजता कर्जबाजारीपणाला कंटाळून त्याने राहत्या घरी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. शेतकरी कृष्णा तुमसर वानखडे यांनी शेतात होणाऱ्या कमी पिकास हमीभाव मिळत नाही, कुटुंबाचे पालनपोषण करायचे कसे आणि शेताला पैसा लावायचा कुठून या आर्थिक विवंचनेत कर्जबाजारीपणाला कंटाळून त्याने राहत्या घरी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. मृत कृष्णा वानखेडेला म्हातारे आई वडील, पत्नी पिंकी, मुलगी दिव्यानी बारा वर्ष, मुलगा रेहान सात वर्ष, लहान दोन भाऊ व त्याचा परिवार असून कुटुंब हलाखीचे जीवन जगत असल्याने केरडी ग्रामपंचायत सरपंच पिंटू खंडार, किसान ब्रिगेड पारशिवनी तालुका अध्यक्ष राहुल वानखेडेसह गावकरी शेतकऱ्यांनी मृत कृष्णा वानखेडे या शेतकऱ्यांच्या परिवारास सरकारने आर्थिक मदत करावी अशी मागणी केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.
गट ग्रामपंचायत सरपंच पिंटू खंडाळ. माझ्या घराजवळील कृष्णा तुकारामजी वानखेडे हे एक महिन्यापासून डिस्टर्ब डिस्टर्ब होते. मला असं माहीत पडलं की त्यांनी शेतीचे कर्ज उचललेले होते, त्यांच्यामुळे ते डिस्टर्ब होते. त्यांनी शेतीचे कर्ज भरल्यामुळे त्यांना त्यांना आत्महत्या करावी लागली. माझी अशी विनंती आहे की शासनाने त्यांना मोबदला देण्यात यावा.
माझ्या आणि माझ्याकडले दोघंजणं शेती करत होते बापलेकं. शेतीमध्ये उत्पन्न झालं नाही आणि त्यांनी टेन्शन घेतलं आणि घरामध्ये कलेश मचला आणि त्यांनी मला गावला पाठवलं. माझे मुलं आणि मी दोघे पण, आम्ही तिघे पण गावला गेले आणि त्यांनी टेन्शनमुळे इकडून तिकडून कर्ज काढलं होतं, ते कसं खंडवावं, शेतामध्ये उत्पन्न झालं नाही, इकडलं तिकडलं कं कर्ज कसं खंडवावं, समोरची शेती कशी करावं बा, हे खूप त्याच्यावर टेन्शन होतं. म्हणून त्यांनी आम्हाला गावला पाठवलं आणि स्वतःला संपवलं.
शासनाकडून तुमची काय मागणी? शासनाकडून काय अपेक्षा आहे, मागणी काय तुमची?
आम्हाला शासनाकडून काहीतरी मदत भेटवा.
म्हणजे न्याय वगैरे मिळाला पाहिजे, असा काही मोबदला वगैरे मिळाला पाहिजे.
आम्हाला शासनाकडून काहीतरी न्याय मोबदला मिळाला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
हे.